नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस वार शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी येथे बैल बाजार भाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की येथे एम पीमधील खरगोनी बैल, नेमाडी, खिलार, गावरानी बैल व तसेच शेळ्या, मेंढ्या आणि म्हशींचा मिश्रित बाजार भरतो. आज खूप मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग व शेतकरी वर्ग बैल खरेदी विक्रीसाठी आलेले आहेत व तसेच बाजारात एकदम टॉप क्वालिटीच्या बैलजोड्यासुद्धा पाहावयास मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. वरताना थोडा जवळ घ्या. हा, नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे बैलजोड?
येवती.
येवतेच आहे का? दाताला कसे आहे?
सहा सहा दादा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे
कामाला दोन्ही दोघे आणून घ्या.
काही मार्के बसे?
सगळी गॅरंटी.
काय किंमत सांगलेली?
द्यायचे एकवीस.
शेवट कुठपर्यंत राहायचे भैया?
एक लाखपर्यंत.
एक लाख सांगू ना. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
निलेश कृष्णा वाघ.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस तेहतीस शहात्तर अठ्ठावीस.
वडा पुढे. नमस्कार भैया.
नमस्कार दादा.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी दादा.
व्यापारी काय? कुठचे बैलजोड आहे?
हे पिपल्याहून आलेला माल आहे दादा, यात्रेचा माल आहे एम पीतला.
हो काय? एम पीतला? हो काय? दाताला कसे भैया?
हा सहा दात आहे, हा शेलांदा दादा.
हो काय? कामाला वगैरे?
कामाला सर्व व्यवस्थित आहे. दोघी धुरी जोतून घ्यायचे. मारलं शेल्लं बेकलं बसला वापस घेऊन दादा.
चालेल. काय किंमत सांगली भैयाची?
दादा एक पंचावन्न.
शर्ट कुठपर्यंत राहायची?
एकतीस पर्यंत देऊ दादा.
काही मागणी वगैरे झालेली?
एक पंचवीस लोक मागताय दादा.
हो का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया.
माझं नाव विपुल राजेंद्र वाघ, राहणार बोदवड. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस एकशे सात चारशे आठ.
हो, वडा पुढे, वडा पुढे एकदा, वडा पुढे.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी आहे का?
हम्म.
एक मिनिट भैया, अरे बहुत चाला भाऊ, त्यातला एडिट मारा लागेल का?
म्हणताय रे.
बस घ्या बोलून आता. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठच्या आहे बैलजोड?
वरणगाव.
वरणगावचे का? खरेदी कुठच्या भैया ही?
खरगोन.
खरगोनचे आहे का?
हम्म.
दाताला कसे आहे?
सासा आहे.
कामाला वगैरे काही मारक्या बसा?
सगळ्या कामची गॅरंटी, सगळ्या कामची गॅरंटी. मारक्या बालट्या सग सगळ्या सगळ्या.
चालेल भैया. काय किंमत सांगलेली याची?
त्यांचे एक सत्तर सांगले.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
देऊन जे हिफाजत दीड लाखचे.
काही मागणी वगैरे झालेली का भैया?
सासा आहे. हा हा मागणी झाली आहे.
मागणी वगैरे झालेली कुठपर्यंत?
एक तीसचे मागताय त्यांना आता.
हो काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा नाम फैजान शेख, मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ एकवीस एक्क्याऐंशी एकोणपचास.
चालेल, वडा पुढे दिलं पुढे. काय तुमचं नाव? फयाज आहे ना?
फैजान.
फैजान मग थोडंसं वडा पुढे येईल का? फैजान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हे जोडी पण तुमची आहे का?
हो.
दाताला कशी कुठ कशी आहे?
चार चार जाते भाऊ.
चार चार आहे का? कामाला वगैरे सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे.
हे मार्केट बसचं काही नाही ना?
नाही नाही, घरी आहे बेबा. हे बच्चेमध्ये हात हातामध्ये द्या.
हो काय? काय किंमत सांगेल पाहिजे माझी?
त्यांचे एक्क्याऐंशी सांगायचे, कमी जास्त करून घेऊ.
हां, फायनल कुठपर्यंत द्यायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला द्यायचे का? बरं चालेल. वडा एकदा पुढे थोडंसं वडा पुढे.
गॅरंटीचे बैल आहे, घरून पैसे आज द्यायचे नाही पैसे आज. पुरे कामाची गॅरंटी आणि किंमत फक्त एकसष्ट हजार हे देणं आहे फक्त.
बरं, आपण थोडं एक.
सांगायचे पंच्याहत्तर आणि द्यायचे एकसष्ट.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार, बोला. व्यापारी दादा.
व्यापारी काय? कुठचे बैलजोड?
हे जामठी.
जामठेचे का?
हो.
दाताला कसे भैया?
दाताला शिलंदाज आहे.
फलंदाज आहे का?
हो.
दोघी शेलांदात, कामाची पूर्ण गॅरंटी, पुरी गॅरंटी.
हो का? काही मार्क्या बस काही?
आपण शेतकऱ्याला हजार रुपयावर देऊन देऊ बयाण्यावर, आठ दिवस हाकलल्यानंतर पैसे.
बरं बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आकाश पाटील, सत्याऐंशी सहासष्ट ब्याऐंशी झिरो नऊ चौऱ्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर सांगायचे आणि एकसष्ट घ्यायचे फक्त.
बरोबर आहे, पुढे एकदा
ऑफर आहे आपल्याकडे आणि पूर्ण गॅरंटी कामाची. आज पैसे रुपया घ्यायचा आणि हजार रुपयावर पहिले द्यायचे, आठ दिवस आणल्यावर पैसे.
काय रे तू पुढे?
तुम्ही ओळखली सांगा की बा समजा यामधले जोडा आवडल्यास.
पूर्ण दावण आपलीच आहे. कोणताही बैल आवडल्यास संपर्क साधावा, कमी जास्त किंमत होऊन जाईल. कामाची येईल सर्व. पैसे द्यायचे नाही आज रुपया बी, एक हजार रुपये बयान्यात द्यायचे, बैल घरी नेऊन हाकल्याचे आणि आठ दिवसानंतर पैसे आणून द्यायचे. मारकना पड्या बशा सर्व कामाची गॅरंटी सगळे आपली राहील.
कुठून घ्या ना हो? बरोबर घेणार नाही.
माझा बी घे ना, मी व्यापारी आहे.
हा, घेऊन घे एल सी बी.
नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार, व्यापारी आहे.
व्यापारी आहे काय?
हा हा, हे काकाला दिली.
विक्री झाली काही जोड? काकाला दिली का?
हा,
हा, हे काका.
दाताला कसे झाला ही?
हे चार चार दात आहे, सगळं कामाला चालू आहे.
चार चार आहे. कामाला वगैरे सर्व चाललं? हो का?
चार चार दात गोऱ्या दोन्ही.
हां हां, काका समोर वाटतं.
एक तर कुठे काकाला बी
हा, किती?
हे एक लाख एक लाख तीस हजाराला दिली काकाला जोड.
हो काय काका, कसं समाधानी वाटतं का तुम्ही समजा एक लाख तीस हजार जोड घेतली म्हणून?
हा, मग गोरे चांगले आहे बुवा एकदम.
हां हां,
दहा वर्ष वांदा नाही आले.
हा, घ्यायचे काय घ्यायचेच म्हणणं बे.
हो काय?
शो काय काकाले
हा, हिंगणं नेरीजवळ हिंगणं.
कुठचे काका तुम्ही? कुठचे आहे? हो काय?
हे घेतला आले.
हा, आणि ते हौसच आहे आपल्याला एक नवीन घ्यायची बुवा एखाद गुंजे.
नवीन घ्यायचे हौस आहे तुम्हाला. चांगली आहे बैलजोड.
हा, गोरे आहे ना जरा.
मोबाईल नंबर घेऊन घ्या माझा व्यापारी.
बरं
यांचा मोबाईल नंबर घेऊन घ्या.
दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Sharif Seth Belaswadi, mobile number नव्वद शहाण्णव बहात्तर पंचवीस चौसष्ट, मुक्ताईनगर तालुका.
Mobile number. हम्म हम्म एक काम करा,
हे नोट आहे त्यांची आपल्याला एक लाख तीस हजाराला दिले, एक तीसला दिले.
तुम्हाला तेवढा चांगलं येईल ना डिमांड. अरे तुम्ही बी दिसले पाहिजे ना. हा मग
पाहून एखादी जोडी घ्या ना तुम्ही, मी घेऊन टाकीन तिथं.
वा वा.
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का?
हो.
कुठचा आहे हो गिरगोरा?
काडखेडा, जामनेर तालुक्यातला काडखेडा.
हो का? काय ब्रीडिंग पर्पजसाठी आहे का?
हो हो.
हो का? दाताला कसं भैया?
दाताला चार दात.
हे कामाला चालू वगैरे गेला का याला?
नाही नाही, काहीच नाही.
फक्त ब्रीडिंगसाठीच आहे ना?
हा, बिल्डिंगसाठी वागतात.
हो का? का बरं विकताय भैया?
ते गावड्या विकून टाकल्या ना आता, त्याच्यामुळे.
हा हा हो का? काय किंमत सांगलेली भैयाची?
तिचे सांगले पस्तीस हजार रुपये.
शेवट कुठपर्यंत द्यायचा?
शेवट तीस हजाराला.
काही मागणी वगैरे झालेली का याची?
मागणी झाली.
हो का?
सात हजार म्हणता ते.
हो का? बरं, काय नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सचिन पारधिक, ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव सत्तर मोबाईल नंबर.
हं. हं. बरं, वडा पुढे त्याला, वडा पुढे मागून टाकू बंद.
बरी.
हा, तुम्ही गावडा लावून घ्या, म्हणजे लागून मोताला.
दादा, गाडी वखर पूर्ण गॅरंटी.
नमस्कार भैया.
नमस्कार दादा.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे दादा.
व्यापारी आहे का? कुठचे बैलजोड?
भेटा.
भेटावाचे आहे का? दाताला कसे भैया?
हा चार दात, तो सहा दात.
कामाला वगैरे काही मार्के भाषा?
कामाला गाडी वखर पूर्ण गॅरंटी, मार्के बशीची गॅरंटी.
काय किंमत सांगलेली भैयाची?
सांगायची एकवीस आहे,
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
पंच्याण्णवला देऊन टाकू.
काही मागणी वगैरे झालेली आहे का याची?
हो झाली ना.
कुठपर्यंत?
नव्वदला मागताय दादा.
हो का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या ना.
हं, सांगा मोबाईल नंबर सांगा.
गणेश पाटील, सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न पंधरा अकरा.
थोडा पुढे एक वेळेस. तुमचे आहे का?
हो, हे पण आपले दादा.
दाताला कसं काय आहे?
हा सहा दात आहे, तो पण सहा दात आहे.
हां, हो का? याची काय किंमत सांगलेली?
याचे पन्नास, त्याचे बत्तीस.
हां, म्हणजे वेगवेगळं आहे का तो?
हा, वेगवेगळे, जोड नाही, कमी जास्त होऊन जाईल.
जोड नाही आहे ना? कमी जास्त होऊन जाते. मोबाईल नंबर तोच तुमचा पहिला ना?
हा, मोबाईल नंबर तो.
चालेल.
तुमच्या नावावर आलं तर अजून पाच हजार कमी, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
संदेश भाऊ, वडा दिला ना पुढे.
बस बस
तो तुला काय म्हणते बाई, फक्त एक काम दे.
थोडी डिटेल सांगा. नमस्कार संदेश भाऊ.
नमस्कार दादा.
कुठचे संदेश भाऊ? थोडे वरखेडचे आहे का?
वरखेडचे दादा.
दाताला कसे आहे हो?
करता दादा.
का कामाला वगैरे काही मारक्या बशा?
पुरी गॅरंटी, घरी अकला आठ दिवस बारा पाचशेचे मालक.
हो काय? काय किंमत सांगली संदेश भाऊ याची?
यांचे पंच्याऐंशी हजार सांगले दादा.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
एक्क्याऐंशी हजाराला फायनल, त्यात दोन हजार डिस्काउंट.
बरं, चालेल. नाव आणि मोबाईल नंबर संदेश भाऊ एकदा परत.
संदेश टेकाळे, वरखेड, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सव्वीस अकरा साठ, राहणार वरखेड.
बरोबर.
हॅलो, हा बोला बोला.
बस जमलं. नमस्कार भैया, तुम्ही घेतली काय बैलजोड?
हा, पासष्ट.
कितीला घेतली भैया ही? पासष्टला घेतली का?
हा,
दाताला कशी भैया ही?
दोन चार आहे रे.
दोन चार आहे का? कामाला वगैरे चालू काही मारत वगैरे काय ना?
हा, गाळाला चालू. नाही नाही.
पासष्ट हजार तुम्हाला कसं सॅटिस्फाईड वाटलं का की बा परवडली?
हा हा, परवडली.
हो का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शुभम सोनी, चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो आठ अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर.
बरं, ओढा पुढे.
क्वालिटी आहे, क्वालिटी, नावावर पैसा आहे.
नमस्कार सागर भाऊ, आज किती आणलेलं जोड?
नमस्कार दादा. आज आपण आणलेले पंधरा बैल.
पंधरा आणलेलं का? काही विकायला गेले का?
हा, दोन.
या जोडीचे काय सांगितलं सागर भाऊ?
यांची सांगितली एक सत्तर,
हो का? काही मागणी वगैरे झालेली?
यांची एक तीसला मागणी झाली आहे.
हो काय? दाताला कसं सागर भाऊ ही?
दाताला हे चार दात, सहा दात,
चार दात सहा दात का? कामाला वगैरे सर्व चालू?
सर्व चालू, सगळे सर्व गोष्टीची गॅरंटी.
काही मार्के बशा? हो आणि ती समोरची?
समोरचे केलांदात आहे, म्हणजे दातात नेमके लागत आहे.
हो का? तिची काय किंमत सांगली सागर भाऊ?
त्यांचे त्यांचे दीड लाख.
हं? दीड लाख सांगलेले का? तिची काय मागणी वगैरे झालेली का?
त्यांची एक पर्यंत मागणी झाली.
हो का? शेवट कुठपर्यंत राहायची ती?
ते शेवटपर्यंत एक तीस पर्यंत सुटून जाते.
एकतीसपर्यंत का?
सगळी मालाची बिराणी सगळी गॅरंटी लहान लेकरात दुनियावर लावून द्या मी व्हिडिओ वाटला असतं
हां हां दिसलं. आणि ही सागर भाऊ?
हे दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात. कामाला वगैरे हे मार्के बस वगैरे काही नाही?
सर्व गॅरंटी. मार्का पैसे रुपयावर पैसे.
हे बा लेकराला
काय किंमत सांगू सागर भाऊ याची?
यांची यांची एक साठ सांगली.
हां, शेवट कुठपर्यंत राहायची?
शेवटपर्यंत हे एकवीस पर्यंत सुटून जाते.
एकवीस का? हे तुमचं आहे सर्व?
हा
आणि हिचे सांगा.
याचे एक एकदा.
एक दहा का?
यांची सांगायचे एकदा आहे.
दाताला कसे आहे?
ब्याण्णव पर्यंत सुटून जाते.
सहा सहा आहे का? ती समोरची?
ते बी सहा सहा. सहा सहा.
त्याची काय किंमत सांगितली?
ते एकवीस ते.
काही मार्के बस सगळं युट्यूबच्या चा आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक जर आले तर काही कमी जास्त होऊन जाईल ना?
सर्व गॅरंटी. होऊन जातील.
बरं सागर भाऊ, तुमचं नाव आणि परत एकदा मोबाईल नंबर सांगून ठेवा.
आपला नंबर पंच्याहत्तर सतरा झिरो पाच सत्तेचाळीस दहा.
नाव सांगा.
नाव सागर पारधी.
हे सगळे क- खरगोनचे आहे का खरेदी?
खरगोन.
बरं चालेल चालेल.
सर्वांच्या पुढच्या
खेळावरची कर.
घ्या, थोडा एकदा पुढे थोडं
तू सोडून दे.
इकडे पाय, इकडे इकडे पाय.
इकडे बाय.
हा इकडे पाय. पोट पुढे. नाही नाही, आरामात पाहिजे. मागे घे, मागे घे.
थांब एक मिनिट.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी हो.
कुठचे बैलजोड?
बेटा.
भेटावचे आहे का? दाताला कसे भैया?
चला.
चलन आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस?
पक्की गॅरंटी पुरी पैसे, पुरी गॅरंटी भरून पैसे द्यायचे.
काय किंमत सांगलेली भैयाची?
एक पाच सांगले.
एक पाच सांगलेली. शॉर्ट कुठपर्यंत राहायची?
एक पाच सांगायचे, एक्क्याण्णव घ्यायचे.
एक्क्याण्णव.
काही मागणी वगैरे झालेली का?
हा, मागू राहिले.
कुठपर्यंत?
पंच्याहत्तर पर्यंत मागताय.
पंच्याहत्तरपर्यंत मागता का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दिलीप रामलाल राजपूत.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन ऐंशी एक्क्याण्णव एकाहत्तर.
परत सांगा एकदा जोरात.
त्र्याण्णव छप्पन ऐंशी एक्क्याण्णव एकाहत्तर.
बरं, वडा दोरी पुढे एकदा.
अरे काय उभं राहा तुम्ही, सौदा निघून आपला उभं राहा करा यार.
नाही नाही नाही.
दर्शन.
बघून पाहू सोड.
डायरेक्ट क्लिअर बोल ना. हा, जे होईल ते होईल.
गोट ऐक, गोट ऐक जरा दोन मिनिटं ऐक जरा, गोट ऐक तू का दोन मिनिटं.
अरे दादा जरा छाती लावून मांग.
बैल बी आहे.
काही सट्टा पत्ता घेत नाही आणि काही फुकट आपण त्याला धनाचे पैसे देतोय, मनाचे पैसे नाही देत.
हा हा, बोल.
बोलू एक शब्द करवा म्हणजे ना.
हा, बोला ना दादा, बोला.
नाही रे, कशाला पैसे तुला बावन पत्ता जाय रे. हे पंच्याहत्तर हजार रुपयाचे बैल
नाही
पंच्याहत्तर हजार
आयला दिला ना.
दादा, नाही रे दादा, नाही हो, नाही नाही.
दे दे नोट नको वाढू दे.
अरे घाटाला का?
हा
माल एक
घेता का?
नाही नाही, आता काहीच नको.
रुपया भारताच्या आशा नको रे.
अर्धा आपल्याच माणसाने गरीब.
पंच्याऐंशी हजार फायनल.
माल नको, माल नको, मला नको.
दे, वागवणारा माणूस आहे ते.
हा.
चला दे रे, आयला दिला ना.
अरे एक्क्याऐंशी बैल निघले हो सकाळच्या मग एक्क्याऐंशी हजार.
अरे त्याने दिला वर ताप मारू रे.
नाही दादा, नाही. कुठे घ्यायला भेटले
अरे नको, तो कलूक मला बी ना, तो मला बी पंच्याहत्तर दे ना रे.
मग?
दे रे.
अरे तो तो बी देत नाही, पण घे.
आहे हो, तो किती सांगता ते.
पंच्याहत्तर मागता ये बी, पंच्याऐंशी सांगून दिलं त्याला फायनल. जाऊ द्या म्हटलं.
अन्न दे तू पैसे दे ना वरचे पाच हजार रे.
चांगले मी तुम्हाला दे ना पाच हजार वरची तुला.
हा, देतो ना.
दे मग.
नाही मग मग काय कसे सांगा तुम्ही?
हा पंच्याऐंशीचे आलाली वाली गोट करतोय दाखव ना.
पंच्याहत्तर ते बी आपलं नाही नाही नाही
हा, कोणी
पंच्याहत्तर गोटा काय काही हात टाकून बी आहे काय?
हा तोरण कोणी वाट नाही अडी
मान ना तू पैसे दाखव.
पंच्याहत्तरचे नाही माग पडता पंच्याहत्तर.
का काय अजून घेणे, काय अजून घेणे.
पस्तीसच्या भावाचा बैल माग पडतोय तुला, पस्तीस चाळीसच्या
इकडे इकडे एक मिनिट, इकडे इकडे.
पस्तीस चाळीसच्या भावाचा बैल माग पडतोय तुला.
चालते आरामात.
आता तू एकच कर.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी आहे.
कुठचे बैलजोड भैया?
बोदवड.
बोदवडचे आहे का? दाताला कसे आहे भैया?
कुठले दादा?
पूर्ण का? कामाला वगैरे काय मार्के बसे?
पुऱ्या कामाला ओके आहे. नाही, काहीच नाही. पुरा गोष्टी मला
काय किंमत झाली? काय किंमत सांगितली भैयाची?
तिचे एक वीस चांगली मेहनत.
फायनल कुठपर्यंत द्यायची?
नव्वद ऐंशी लोक सोडू आपण.
नऊ नव्वद ऐंशीपर्यंत सोडायची का? काही मागणी वगैरे झाली का याची?
हा, बांगले सत्तर हजार बांगणे आले ना.
कुठपर्यंत? हो का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गजानन पुरुषोत्तम बडगुजर, बोदवड.
मोबाईल नंबर सांगा.
आठ तीन नव्वद दहा एक्केचाळीस चाळीस.
मोठा पुढे एकदा.
हा काय.
हम्म.
या बाबा, सांग बोलतो थोडं.
बोला.
नमस्कार भैया.
नमस्कार.
कसू बोलतो.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठची आहे जोडी?
आडली तर जामटीची बाजार
आडल्याचे जामटे.
जामठीची आहे का?
जामठी.
दाताला कसे आहे भैया?
सहा सहा दात आहे, सहा दात.
सहा सहा जात आहे का?
हे पा, सहा सहा दात.
खिल पा.
हे दात उभा.
दो चार सहा तिकडले बी.
हे बी सहा दात.
तो पण सहा.
पाहून घ्या. एक सारखे लाल गावरान गोरे दादा.
गावरान आहे ना?
हा, ओरिजिनल गावरान, फुल
कामाला कसे भैया?
कामाला सगळ्या कामाला आण.
गॅरंटी. रुपया नको द्या.
काही मार्के बसे?
नाही, रुपया नको द्या तुम्ही.
मार्केट गॅरंटी देत.
आठ दिवस आणा, मग द्या पैसे.
काय किंमत सांगली पाहिजे?
तीनशे एकाहत्तर हजार चांगले दादा.
हां, शेवटी कुठपर्यंत द्यायची भैया?
ते पासष्ट लाख.
पासष्टला द्यायची का?
फायनल पासष्ट.
हां हां मग बासष्ट.
काही मागणी वगैरे झाली का पाहिजे? मागणी वगैरे झालेली कुठपर्यंत? बासष्टला झाले का?
हां.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव झिरो नऊ तेहतीस शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
हं? हं? नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
फिरोज.
ओढा पाहिजे पुढे एकदा, पुढे ओढा भाई एकदा.
एक नंबर अंडी.